माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे पिलीव परिसरातील सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करावा. महाराष्ट्रात धनगड जमात अस्तित्वात नाही, तरीही शासनाच्या या चुकीच्या निर्णयामुळे धनगर समाज बांधव एकोणीसशे छप्पन्न पासून अनुसूचित जमातीच्या आरक्षणाला मुकले आहेत. पिढ्यानपिढ्या मेंढपाळ व पशुपालक असणारा हा समाज संविधानामध्ये एस टीमध्ये असताना राज्यकर्त्यांनी या समाजावर कायमच अन्याय केला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून सहा समाज बांधव पंढरपूर येथे आमरण उपोषणाला बसले आहेत, तरीही शासनाने याची अजिबात दखल घेतली नाही. यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज पेटून उठला असून आज संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला पाठिंबा म्हणूनच पिलीव परिसरातील संपूर्ण धनगर समाज आज मेंढ्यांसह रस्त्यावर उतरला होता. आज सकाळी नऊ वाजल्यापासून अहिल्यादेवी चौकात पिलीव, झिंजेवस्ती, कुसमोड, काळमवाडी, सुळेवाडी, बचेरी, चांदापुरी या गावातील धनगर बांधव मोठ्या संख्येने या रास्ता रोकोमध्ये सामील झाले होते. यावेळी विठ्ठल मदने सर, शिवराज पुकडे, वैभव सुळे, माजी सरपंच अमोल मदने, अर्जुन वाघ, विश्वजित गोरड, राहुल मदने, काळमवाडीचे सरपंच भुजंगराव शिंगाडे, सुळेवाडीचे सामाजिक कार्यकर्ते भानुदास सुळे, श्यामतात्या मदने या समाज बांधवांनी यावेळी उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले व येथून पुढे आरक्षण मिळेपर्यंत पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून फक्त आणि फक्त पिवळ्या झेंड्याखाली एकत्र येऊन हा आरक्षणाचा लढा यशस्वी करायचा निर्धार करून उद्या पंढरपूर येथील मेळाव्याला पिलीव परिसरातील धनगर समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी माळशिरस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण रास्ता रोको शांततेच्या मार्गाने संपन्न झाला. यावेळी धनगर समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदरचे निवेदन पोलीस निरीक्षक नारायण पवार व मंडल अधिकारी विजय एकतपुरे यांनी स्वीकारले.
पंढरपूर आणि महाराष्ट्रात विविध ठिकाणी धनगर एस टी अंमलबजावणीसाठी जे उपोषण आंदोलन चालू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आज पिलीव या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये धनगड एकही धनगड नाही, परंतु जे डुप्लिकेट खिलारी कुटुंबाने दाखले काढले ते रद्द करावेत आणि महाराष्ट्रामध्ये जे धनगड आहेत जे धनगर आहेत तेच तेच आरक्षणामध्ये आहेत आणि असा जी आर महाराष्ट्र शासनानं काढावा या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन झालं. पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन या समाजाच्या वतीने.
एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद भैस, पिलीव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.